नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो विषय ऐकून तुम्हालाही वाटेल, खरंच 20 गुंठ्यात 15 टन मिरची उत्पादन शक्य आहे का? आणि खरंच 8 ते 10 लाख रुपये उत्पन्न मिळू शकतं का? मित्रांनो, जर योग्य नियोजन, योग्य वाण आणि आधुनिक पद्धतीने शेती केली तर हे उत्पादन 100% शक्य आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला A to Z मिरची लागवड, खर्च, उत्पादन, नफा आणि शेतकऱ्यांनी केलेल्या चुका सगळं स्पष्ट सांगणार आहे. मिरची शेती का फायदेशीर आहे? मित्रांनो, मिरची हे असे पीक आहे, वर्षभर मागणी, दर चांगला, हिरवी अधिक सुकवलेली दोन्ही विक्री, कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न. आज महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यात अनेक शेतकरी मिरचीतून लाखोंचा नफा कमावत आहेत. 20 गुंठे म्हणजे किती क्षेत्र? 1 एकर बरोबर 40 गुंठे. 20 गुंठे बरोबर अर्धा एकर. योग्य प्लॅनिंग केल्यास अर्ध्या एकरातून 12 ते 18 टन मिरची उत्पादन सहज शक्य आहे. मिरचीचे योग्य वाण. जर तुम्हाला 15 टन उत्पादन घ्यायचं असेल तर वाण निवड सर्वात महत्त्वाची आहे. जास्त उत्पादन देणारे वाण: सायंटा तेजस, सेमिनिस इंद्रा, अर्का हरता, अर्का मेघना. स्थानिक हायब्रीड वाण डिमांडप्रमाणे. हिरवी मिरची अधिक टिकाऊपणा, अधिक जास्त तोड हे गुण असलेला वाण निवडा. रोपवाटिका व लागवड पद्धत. रोपवाटिका 25 ते 30 दिवसांची रोपे. उंच, हिरवी, रोगमुक्त रोपे निवडा. लागवड अंतर: दोन ओळीतील अंतर 2.5 दशांश फूट, दोन रोपांतील अंतर 1.5 दशांश फूट. 20 गुंठ्यात अंदाजे 9,000 ते 10,000 रोपे. पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन असेल तर उत्तम. पाणी जास्त दिलं तर मुळे कुजतात, कमी दिलं तर फुलगळ. आठवड्यात 2 ते 3 वेळा. उन्हाळ्यात पाणी वाढवा, पावसाळ्यात पाणी बंद. खत व्यवस्थापन. बेसल डोस: शेणखत कंपोस्ट 4 ते 5 टन, डॅप 50 kilo, MOP 40 kilo. Top dressing: urea टप्प्याटप्प्याने 19 तास 19 मिनिटे 19 सेकंद फवारणी. Calcium, boron, magnesium. योग्य खत बरोबर जास्त फुले बरोबर जास्त मिरची. रोग व कीड नियंत्रण. मुख्य किडी: थ्रिप्स, मावा, फुलकिडे. नियंत्रण: नीम तेल, स्टिकी ट्रॅप. गरज असेल तर योग्य कीटकनाशक. वेळेवर उपाय केला तर उत्पादन 30 ते 40% वाढतं. तोड व उत्पादन. लागवडीनंतर 55 ते 60 दिवसांनी पहिली तोड. 8 ते 10 दिवसांत एक तोड. 8 ते 10 तोड सहज शक्य. एका तोडीत 1.5 दशांश ते 2 टन. एकूण उत्पादन बरोबर 12 ते 15 टन. खर्च व उत्पन्न गणित. खर्च: रोपे वजा 25,000 रुपये, खत वजा 30,000 रुपये, फवारणी वजा 20,000 रुपये, मजुरी वजा 25,000 रुपये. एकूण खर्च 1 लाख रुपये वजा 1,20,000 रुपये.
उत्पन्न 15 टन गुणिले 70 रुपये दर बरोबर 10,50,000 रुपये. निव्वळ नफा 8 रुपये ते 9 लाख रुपये. शेवटचे महत्त्वाचे टिप्स: वाण चुकीचा निवडू नका, खत जास्त घालू नका, वेळेवर तोड घ्या, मार्केट माहिती ठेवा. जर तुम्ही हे सगळं पाळलं तर 20 गुंठ्यात 10 लाख कमाई शक्य आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. जय जवान, जय किसान.